नमस्कार, मी संदीप भावले, सहाय्यक कृषी अधिकारी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
त्यांनी जो प्रवास अनुभवलेला आहे हा प्रवास आज आपल्याला समजून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला कॉन्फिडन्स येईल.
परत आमचा वैयक्तिक स्वतःचा वीस पंचवीस मित्रांचा ग्रुप होता, त्यामध्ये आम्ही स्वतः कॉन्ट्रीब्युशन वगैरे तयार करायचो.
त्यावेळेला जे जे कृषी मंत्री होऊन गेले, माननीय दादा भुसे साहेब असतील, माननीय अब्दुल सत्तार साहेब असतील, या सगळ्यांकडे माननीय कृषी आयुक्त पुणे या ठिकाणी देखील संदीप यांनी खूप पाठपुरावा केलेला आहे. त्यांच्या जे मागण्या आहेत ह्या शासनाने देखील त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली आणि त्या मागण्यांचं यश देखील त्यांना त्या ठिकाणी आलं.
मशरूमचे वगैरे व्हिडिओ तर अख्ख्या महाराष्ट्राला सरांनी मार्क देऊन टाकले.
म्हणून आपण जे टीचिंग ठेवणार आहोत किंवा मागच्या वर्षी जे आपण टीचिंग ठेवलेलं होतं हे रँडमली सगळं शिकवत बसायचं नाही. तुमच्या syllabus वाईज जे पॉईंट आहेत या पॉईंट वाईज वाईज आपल्या बॅचमध्ये टीचिंग या ठिकाणी होणार आहे.
घरातील वातावरण बारा ते तेरा लोक शासकीय सेवेत असल्यामुळं मी माझ्या घरामध्ये आधीपासूनच स्पर्धा परीक्षेचं वातावरण होतं. स्वतः मुंबईला, पुण्याला कृषी मंत्री, कृषी आयुक्त यांची भेट घेण्यासाठी प्रवास चालू केला. त्यामध्ये आम्ही स्वतः कॉन्ट्रीब्युशन वगैरे तयार करायचो, पैसे जमा करायचो. त्यामध्ये P K AGRI सरांना आम्ही वेळोवेळी मदत मागायचो.
त्याचं जे प्रयत्न आहेत, ते जे एफर्ट्स आहेत ते नंतर जाहिरातीमध्ये कन्वर्ट झाले.
कमीत कमी चार ते आठ मार्काचा फायदा महाराष्ट्रातील प्रत्येक मुलाला चार मिनिटाचा व्हिडिओ बघून झाला म्हणजे झाला.
शासन स्तरावरती डिसेंबर नंतर सगळ्या ज्या सरळ सेवा भरती आहेत त्या एम पी एस सी कडे वर्ग करण्यात येतील.
ऍक्च्युअल तुम्ही जो पॉइंट वाचताय तो सरांसोबत पण क्लिअर करायला पाहिजे. त्याला थोडंसं सोर्स पण वापरावं लागतं बाकीचे काही. तर त्यावेळेस सरांचं मार्गदर्शन किंवा आपलं कोणाचं चार मित्राचं मार्गदर्शन घेतलं, सरांचं मार्गदर्शन मिळालं. एकशे वीस पैकी मला फक्त ऍग्रिकल्चरला चौऱ्याऐंशी मार्क पडले.